आपण जे कर्म करतो, कार्य करतो, त्याचे तात्कालिक लगेचच जे काय आपल्याला फायदे किंवा तोटे संभवतात किंवा आपण जे कार्य करतो त्याचे दूरगामी फायदे किंवा तोटे संभवतात. आता जर आपण तात्कालिक फायदा मिळवण्यासाठी प्रयत्न केलेत तर त्याचा जे हे आहेत परिणाम आहेत ते दूरगामी तोट्यामध्येच होणार आहे. आता तुम्हाला दूरगामी तोटा, अनंतकालापर्यंत आपला तोटा, आपला नुकसान करून घ्यायचं आहे की अनंतकालापर्यंत दूरगामी तुम्हाला फायदे उचलायचे. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, मी आज जो तुमच्यासमोर आलो आहे ना, त्याचा मागचा उद्देश एवढाच आहे की विद्यार्थ्यांसाठी आणि ज्योतिषशास्त्राबद्दल थोडक्यात मला माहिती द्यायची, ओहापोह करायचा आहे. मित्रांनो, विषय कसा आहे माहिती आहे का, आपण जे कर्म करतो, कार्य करतो, त्याचे तात्कालिक लगेचच जे काय आपल्याला फायदे किंवा तोटे संभवतात किंवा आपण जे कार्य करतो त्याचे दूरगामी फायदे किंवा तोटे संभवतात. आता जर आपण तात्कालिक फायदा मिळवण्यासाठी प्रयत्न केलेत तर त्याचा जे हे आहेत परिणाम आहेत ते दूरगामी तोट्यामध्येच होणार आहे. आता तुम्हाला दूरगामी तोटा, अनंतकालापर्यंत आपला तोटा, आपला नुकसान करून घ्यायचं आहे की अनंतकालापर्यंत दूरगामी तुम्हाला फायदे उचलायचे. मग तात्कालिक तात्कालिक शॉर्टकटमध्ये अगदी लगेचच फायदे मिळवण्यासाठी, सगळे उपभोग मिळवण्यासाठी, आनंद मिळवण्यासाठी तुम्ही जर एखादा कर्म कराल तर काय होणार आहे, दूरगामी त्याचे तोटेच तुम्हाला भोगावे लागणार आहे. कारण का, आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य. श्रद्धा आणि सबर, सबर ठेवणं गरजेचं आहे, पेशन्स ठेवणे गरजेचे आहेत. जर आज तुम्हाला त्याच्यातून फायदा दिसत नसेल तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातून उद्या फायदे निर्माण होणारच आहेत, हे शंभर टक्के. मित्रांनो, मी हे का विद्यार्थ्यांना सांगतोय की बरेचसे विद्यार्थी, माझ्या मुलीला सांगतोय हे, माझ्या मुलीला समोर ठेवून लेकी बोले सुने लागे, तर का बरेचसे विद्यार्थी काय करतायत, तात्कालिक फायदा आणि दूरगामी नुकसान. आज पाठ उद्या सपाट. ज्ञान मिळवण्यासाठी अभ्यास करा, ज्ञानार्जन मिळवण्यासाठी, फक्त मेरिटमध्ये येण्यासाठी नव्हे, पर्सेंटेज मिळवण्यासाठी नव्हे. मित्रांनो, लक्षात आलं का? त्या ज्ञानाचा जे काय तुम्ही शिकताय, अगदी त्या के जीपासून पुढे उच्च माध्यमिक उच्चस्तर उच्चस्तरीय शिक्षणापर्यंत हे तुम्ही ज्ञान संपादन करत आहे आणि त्या ज्ञानाचा वापर तुम्हाला काय करायचा आहे, येणाऱ्या आपल्या समाजासाठी करायचं आहे, आपल्या पिढीसाठी करायचं आहे. त्याचा त्याच्यात उद्धार होईल, भलं होईल. तर ज्ञान संपादन करण्यासाठी त्याप्रमाणे झटा आणि हा विद्यार्थी धर्म पाळा. आता महत्त्वाची गोष्ट, ज्योतिषशास्त्र हा विषय मी का घेऊन आलो आहे, तर माझ्या पत्नीने काही वर्षापूर्वी काही वर्षापूर्वी मला एक पत्रिका बनवून पाठवली. तिने त्या ज्योतिषाकडे जाऊन पत्रिका बनवली आणि तिची आणि माझी पत्रिका अशी पाठवली आणि काय सांगितलं की आपली पत्रिका जुळत नाही आहे आणि म्हणून ह्या आपल्या आयुष्यात ह्या समस्या घडत आहेत. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट, ज्योतिषशास्त्राचा अभ्या अभ्यास मी अगदी सखोल केलेला आहे आणि आजही चालू आहे, आजही चालू आहे, संपलेला नाही आहे. कारण जे ज्ञान आहे ना ते कधी संपत नाही, विज्ञान आहे कधी संपत नाही. जेवढा तुम्ही शोध लावाल तेवढं त्या विज्ञानातून, त्या ज्ञानातून आणखीन काहीतरी निष्पन्न होते. त्यामुळे माझ्यासाठी तरी अजूनही ते ज्योतिषशास्त्राचा अभ्यास संपलेला नाही आहे. पण जे काय मी ज्योतिषशास्त्र शिकलो आहे, अभ्यास शिकलो आहे, जे काय विज्ञान समजलो आहे त्याच्यावरनं एवढं मी ठाम सांगू शकतो, जे काय मी निर्णय घेतो आहे, जे काय मी बोलतो आहे, जे काय तुमच्यासमोर मांडतो आहे विषय, वास्तव तुमच्यासमोर ठेवतो आहे, सनातनी वास्तव तुमच्यासमोर ठेवतो आहे, ते पर्याप्त आहे. तुम्हाला जर ज्योतिषशास्त्र समजून घ्यायचं असेल, माझे विचार समजून घ्यायचे असतील तर सनातनी वास्तववरती तुम्ही जाऊन माझे व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओ त्या ह्याची चॅनलची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता ज्योतिषशास्त्रावरती. मित्रांनो, हे फक्त आणि फक्त सायन्स आहे आणि त्या सायन्स विज्ञानाच्या दृष्टीने आपण त्याच्याकडे बघायचं आहे. लक्षात आलं का? असो, त्याच्यावरती मी असा सविस्तर जात नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की लेखी बोले सुने लागे. आता कोणापर्यंत ही गोष्ट पोचते ते माझ्या पत्नीला किती कळते, ते अन्य लोकांना किती कळते, माझ्या आप्तेष्टांना, माझ्या कुटुंबियांना, त्यांचं त्यांना माहिती. माझ्या मुलीपासून अगदी दुसऱ्या टोकापर्यंत, कारण दुसरं टोक आता नाही आहे, माझी आई नाही आहे, ते दुसरं टोक माझे आई वडील होतं. म्हणजे माझ्या त्या रिलेशनमध्ये, नात्यासंबंधीमध्ये एक टोक माझी मुलगी आणि तीस दुसरं टोक, शेवटचं टोक ते माझी आई होती आणि माझे वडील होते. आता ते दोघे नाही आहेत. आता त्याच्यामधले जे आहेत त्याच्यामधले जे आहेत माझे आप्तेष्ट मुलीपर्यंत, त्यांनी समजून घ्यावं.
मित्रांनो, पहिल्या ज्या दिव ज्या क्षणी मी ठरवलं की ह्या व्यक् ह्या महिलेशी, या मुलीशी मला विवाह करायचा आहे, त्या क्षणापासून मला ती माहिती आहे, त्या दिवसापासून माहिती आहे काय आमच्या आयुष्यात घडणार आहे, काय आमच्या आयुष्य आमच्या कशा प्रकारे चालणार आहे. मित्रांनो, हे ज्योतिषशास्त्र हे ज्ञान मिळवण्यासाठी मी जो प्र प्रवृत्त झालो त्याला कारण माझं प्रेम आहे. ते प्रेम कुठलं, तर माझ्या बहिणीवरचं प्रेम, माझ्या बहिणीवरचं प्रेम. आणि त्या बहिणीच्या प्रेमाखातीर हे मी ज्योतिषशास्त्र शिकलो. आता त्याच्यावरती मी जास्त सविस्तर जाणार नाही, माझे विचार त्या माझ्या बहिणीपर्यंत पोचलेच असणार. मी जे काय बोललो त्याच्यानंतर तर तिला माहिती आहे. आता तिला माहीत नसेल तर तिची मर्जी असो. तर त्या बहिणीसाठी, त्या प्रेमाखातीर ज्योतिषशास्त्राचा मी अगदी सखोल अभ्यास केला. त्यामुळे ते लग्न करताना आम्ही विचारपूर्वक केलेलं आहे, डोळे बंद करून नाही, अंधप्रेम नाही केलं. कारण का, तर अगदी अंधप्रेम करायचं आणि उद्या सकाळी त्या प्रेम त्या संसाराची, त्या प्रेमाची वाताहत लावायची, असा मूर्खपणा मी केलेला नाही आहे. विचारपूर्वक अगदी डोकं शाबूत ठेवून सहा निर्णय घेऊन मी ते लग्न केलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की मला मी जे तिचा भूतकाळ बघितला, तिच्या भूतकाळात जे काय मी हे केलं, सर्च केलं, त्यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात आली की ती प्रेमेला प्रेमाला भुकेलेली आहे. आणि ते मी सुद्धा प्रेमाला भुकेलेला होतो त्या काळी, मी सुद्धा आजही मी प्रेमाला भुकेलेला आहे. आणि ती माझी भूक, माझी तहान प्रेमाची पूर्ण होऊ शकली नाही आणि मला ते आता इच्छासुद्धा नाही आहे. माझी ती ताक तहान आणि भूक माझ्या सद्गुरूंनी मला पूर्ण केलेली आहे, पण कुठल्या नात्या संबंधामध्ये ती तहान आणि भूक मला माझी पूर्ण कोणी करू शकला नाही. असो, तर आम्ही दोघंही समदुःखी होतो असं मला वाटत होतं आणि मी म्हणून तिला स्वीकारलं. कर्करास आणि कुंभरास, माझी रास कुंभ आहे, तिची रास कर्क आहे. ह्या राशीमध्ये ह्या राशीमध्ये लग्न करू नये असं म्हटलं जाते. योग्य आहे ते, कारण षडाष्टक आहे या राशीमध्ये. पण काही अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही एकत्र येऊ शकता, लग्न करू शकता, एकत्र राहू शकता, तुम्ही पार्टनर होऊ शकता, पार्टनरशिप करू शकता. पार्टनर म्हणजेच दोन नवरा बायकोच झाले. एखादा व्यवसाय करत असेल तेवढे आपण पार्टनरशिप करतो. ते पार्टनरशिप कशी असावे, तर नवरा बायकोसारखी असावी, तरच तो तो व्यवसाय चालतो, तरच ते संसार चालतो, ते तर तरच ते वैवाहिक जीवन पुढे जाते.
मित्रांनो, शेवटी तडजोड आलीच, तडजोड ही करावीच लागते. आता उदाहरणार्थ मी सांगतो, राम आणि सीता, ज्याला आपण म्हणतो रामराज्य यावं, ती राम प्रभू रामचंद्रजी, मर्यादा पुरुषोत्तम राम आणि ती सीतामाता त्यांची पत्नी. त्यांच्या सी सीतामातेची जी रास होती ती कुंभ होती आणि प्रभू रामचंद्रांची रास होती ती कर्क होती. दोघांनी विवाह केला, अनेक प्रसंग आले, अनेक चढउतार आलेत, पण ते आदर्श जोडं म्हणून त्यांनी जगासमोर आपली प्रतिमा दाखवली. याचा अर्थ असा नाही आहे आणि कोणाच्या आयुष्यात उलतापालती होत नाही, कोणाच्या आयुष्यात घालमेल होत नाही आहे, अडचणी येत नाही, असं होत नाही. किती तुम्ही अगदी शंभर टक्के पत्रिका जुळवा, शंभर टक्के पत्रिका जुळवा, तरी कुठे नाही कुठेतरी त्याच्यामध्ये काय होतात, हे प्रसंग येतात, अडीअडचणी येतात, रुकावटे येतात, बॅरिकेड येतात. हे मी सांगू इच्छितो. मी अगदी शंभर टक्के मला माहीत होती की कदाचित माझं आणि तिचं लग्न झाल्यानंतर, विवाह झाल्यानंतर आम्ही आमची आम्ही विभक्त होऊ. एकतर ते तीन दिवसात झालो असतो किंवा तीन महिन्यात झालो असतो किंवा तीन वर्षात झालो असतो. जर आम्ही विभक्तच व्हायचं होतं त्या ग्रहमानाप्रमाणे, त्या कुंडलीप्रमाणे, तर आम्ही एकतर तीन दिवसात, तीन महिन्यात किंवा तीन वर्षात झालो असतो. पण त्या सर्व गोष्टी मी निभावून नेल्या आणि ते मला माहीत होतं काय घडते, काय घडेल, ते निभावून नेलं होतं. ती परिस्थिती निघून गेली होती. मग त्या ग्रहताऱ्यांचा प्रभावामुळे आज जे आम्ही एकत्र नाही आहोत त्याला कारण ते ग्रहप्रभा ग्रहतारे किंवा ते नक्षत्र. मित्रांनो, जो प्रभाव आपल्या आयुष्यावर पडतो त्याला कारण नक्षत्र आणि ग्रहतारे आहेत. त्या नक्षत्रांचा किंवा त्या ग्रहताऱ्यांचा आमच्यावरती प्रभाव नाही पडला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही विभक्त नाही झालो आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आज जे वेगळे झालो आहे त्याला कारण आम्ही ग्रहतारे आणि ते नक्षत्र नाही आहे, त्याला कारण आपली सद्विवेक बुद्धी आहे. आता ती सद्विवेक बुद्धी आपण कुठे घाण ठेवली आहे, कोणाच्या चरणी अर्पण केली आहे, ते ज्यांना ज्याला त्याला माहिती आहे. आपण कोणाच्या चरणी अर्पण केली आहे, आता ती ओळखावी आणि समजावी. आम्ही आपण कोणाची गुलाम झालो आहोत. मी तिला सांगू इच्छितो, माझ्या पत्नीला, की तुला मी आत्मनिर्भर बनवायचा प्रयत्न करत होतो, तुला सक्षम बनवायचा प्रयत्न करत होतो, तुला स्वतःच्या स्व कर्तृत्वावरती उभं करण्याचा प्रयत्न करत होतो आणि तुझ्यात ती कुवत, क्षमता, लायकी होती, पण तू काय झालीस, परावलंबी झालीस. तू ते समजू शकलीस नाहीस मी काय करतोय, मी तुझ्याकडून काय इच्छा ठेवतोय तुझ्यासाठी, तुझ्या तुझ्याबद्दल.
ती तुझ्या क्षमता कुवत असतानासुद्धा तू परावलंबी झालीस. अगदी स्पष्ट भाषेत सांगतोय, कोणाच्याही आश्रयाच्या, कोणाची कोणाच्याही तुला ह्याची गरज नाही आधाराची, अगदी माझ्याही आधाराची गरज नाही आहे. अशा कोणत्याही व्यक्तीला, मी माझ्या मुलीलाही तेच सांगतोय, मी कोणत्याही व्यक्ती, प्रत्येक व्यक्तीबद्दल बोलतोय, फक्त माझ्या पत्नीबद्दल, माझ्या मुलीबद्दल नाही बोलत आहे, प्रत्येक व्यक्तीबद्दल. जर तो मनुष्य असेल तर मनुष्य प्राणी असेल तर तो बुद्धिवान असेल, आणि जर बुद्धी असेल तर त्याला कोणाच्याही आधाराची, सपोर्टची आवश्यकता नाही आहे. म्हणजे सपोर्ट लागतोच, त्याला मदत लागते, ती गोष्ट वेगळी आहे, पण मला सांगण्याचा उद्देश लक्षात घ्या. सहकार्याची आवश्यकता असते, पण सांगण्याचा उद्देश लक्षात घ्या. तो आत्मनिर्भर बनू शकतो, स्वतःच्या कर्तृत्वावरती, स्वतःच्या क्षमतावरती उभा राहू शकतो. आणि हे मी जाणलं आहे, कारण मी मनुष्य प्राणी बनलेलो आहे. मनुष्य फक्त दाखवण्यासाठी नाही, हात, दोन हात, दोन पाय, दोन का डोळे आणि ती बुद्धी आहे मनुष्याची म्हणून नव्हे, तर त्या बुद्धीचा आपल्याला शंभर टक्के वापर करता आला पाहिजे. आणि मनुष्य प्राण्याला जे निसर्गाने बनवलं आहे ना, ते फक्त देण्यासाठी आहे, ते फक्त देण्यासाठी आहे. ह्या ह्या निसर्गाचा, ह्या सृष्टीचं संवर्धन करण्यासाठी, ह्या सृष्टीतील प्रत्येक जीवाचं संवर्धन करण्यासाठी, ह्या पृ ज पृथ्वीच्या पृथ्वीमधील प्रत्येक जीवजंतूचं संरक्षण करण्यासाठी आहे, त्यांचा ऱ्हास करण्यासाठी नाही आहे. हा जो मनुष्याचा जो धर्म, सॉरी मनुष्याचा जो जन्म आपल्याला दिला आहे आणि आपला धर्म काय आहे तर मनुष्य धर्म आहे, तर आणि आपण आपण तो इमाने इतबाराने तो पाळला पाहिजे, तरच आपण आपल्या स्वतःबरोबर इतरांचाही उद्धार करू शकतो, इतरांचीही उन्नती करू शकतो. अन्यथा स्वतःही स्वतःचीही बर्बादी आणि इतरांचीही बर्बादी. मी जी वेळ दिली आहे ना, पर्याप्त वेळ दिली. मी माझ्या वडिलांप्रमाणे शेवटच्या श्वासापर्यंत नाही हे करणार. माझ्या वडिलांनी हे चूक केली की शेवटच्या श्वासापर्यंत फक्त ते जगाचा विचार करत राहिले. तेही ह्या कुंभ माझ्याच राशीचे आहेत, कुंभ राशीचे होते ते माझ्या, त्यामुळे मी माझ्या वडिलांना अगदी शंभर टक्के ओळखतो, माझ्या आईलाही ओळखतो, कारण मी त्या दोघांवरती प्रेम करतोय. माझ्या पत्नीलाही मी ओळखतो, माझ्या मुलीलाही ओळखतो, माझ्या प्रत्येक कुटुंबातील सदस्यांना मी शंभर टक्के ओळखतो, कारण मी प्रत्येकावरती शंभर टक्के प्रेम करतोय. दाखवण्यासाठी देखला देवा दंडवत नाही, त्याला बरं वाटावं नव्हे. मी कटू शब्द वापरतो, कटू तिचे तिचं वास्तव, त्या व्यक्तीचं वास्तव त्याच्यासमोर ठेवतो.
भले मला त्यांनी दोष द्यावेत, त्यांनी माझ्यावरती आरोप लावावेत, त्याने मग त्यांनी मला दूषणं द्यावीत, मला त्याच्याशी मतलब नाही आहे. पण त्याच्या आयुष्यात आमूलाग्र बदल होऊन त्याच्या आयुष्यामध्ये उत्कर्ष व्हावं, त्यांनी उन्नती मिळवावी, यासाठीच मी आजपर्यंत प्रयत्न करत गेलो. प्रत्येक कुटुंबियाला मी काय दिलं, एक वेळ दिला, सर्वस्व मी पणाला लावलं. पण आता नाही, ती वेळ निघून गेली, खूप झालं, मर्यादा संपली. कारण मी शेवटच्या श्वासापर्यंत हे करत नाही बसणार. कारण जेवढं करायचं आहे तेवढं मी केलेलं आहे, शंभर टक्के केलेलं आहे. यानंतर आता मला जो माझा आयु पूर्व उर्वरित आयुष्य आहे ते मला माझ्यासाठी घडवायचं आहे. जर मी आताही तेच करत राहिलो तर माझ्यासारखा महामूर्ख कोण नसणार, माझ्यासारखा महामूर्ख कोण नसणार, माझ्यासारखा मग अधर्मी कोण नसणार. कारण का मला कळते की मी अधर्म्यांना साथ देतोय, अधर्म्यांच्या सोबत उभा आहे, अधर्म्यांना मी वाचवतोय, अर्धा अधर्म्यांना मी सांभाळतोय. तर त्यांच्यापेक्षा अधर्म्यापेक्षा मी स्वतः मोठा अधर्मी झालो, त्या अधर्म्यांपेक्षा सुद्धा मी मोठा अधर्मी झालो, त्यांच्यापेक्षा मी मोठा गुन्हेगार झालो. जर एखाद्या गुन्हेगाराला मी सांभाळत राहिलो, अजूनही त्यांना संधी देत राहिलो, त्यांना त्या सहाय्यता करत राहिलो, सहकार्य करत राहिलो, मदत करत राहिलो, तर माझ्यासारखा अधर्मी कोणी असणार नाही, माझ्यासारखा गुन्हेगार कोणी असणार नाही. म्हणून मी आता हा विषय इथे थांबवला आहे. आजपासून, या क्षणापासून या क्षणापासून माझ्या माझ्या मुलीपर्यंत मी सांगतोय. आणि एक टोक तर माझं संपलेलं आहे, पण त्या टोकापासून म्हणजे माझे आई वडील आज अस्तित्वात नाही आहे, पण त्या आई वडिलांपासून आजपर्यंत माझ्या मुलीपर्यंत जे काय माझे नातेसंबंधी आहेत, मग मित्रपरिवार असो, शेजारी पाजारी असो, कोणी असो, त्या सर्वांना मी निष्कून सांगतोय, बस इनफ. जेवढं मला तुमच्यासाठी करायचं होतं, जेवढं तुम्हाला सांभाळून घ्यायचं होतं, तुम्हाला जेवढं सहकार्य करायचं, मदत करायची होती, तेवढी मी केलेली आहे. आता माझ्या मनाला कुठेही हे वाट वाटणार नाही, दुःख होणार नाही, अरे रे चकचक, अरे हे मी केलं असतं बरं झालं असतं, हे याच्यासाठी केलं असतं बरं झालं असतं, हा याचा विचार केला असता तर बरा झाला असता, कुठेतरी त्याच्या आयुष्यात काहीतरी परिवर्तन आलं असतं, कुठेतरी त्याच्या आयुष्यात कुठेतरी उत्क्रांती घडली असती, त्याच्या आयुष्यात कुठेतरी चांगलं घडलं असतं. आता ती गोष्ट माझ्या मनात राहिली नाही. अगदी शेवटच्या टोकापर्यंत मी ती गोष्ट केलेली आहे. आता जास्त ताणलं तर ते तुटेल. काय तर माझ्या आयुष्यातलं जे काय मला घडवायचं आहे ते तुटेल आणि मी काय होईल, उद्ध्वस्त होईल. मला स्वतःला उद्ध्वस्त व्हायचा नाही आहे.
मला माझा स्वाभिमान कोणाच्या चरणी अर्पण नाही करायचा आहे. माझा स्वाभिमान लक्षात घ्या आणि माझा अभिमान, माझ्यावर असलेला माझा अभिमान, माझ्यावर असलेला मा माझा विश्वास, माझा स्वाभिमान मला कोणाच्या चरणी अर्पण नाही करायचं आहे. बस झालं, इनफ झालं. मी तिला समजावून सांगतोय, मी प्रत्येकाला समजावून सांगतोय. मी ज्योतिषशास्त्र ह्याला अनुसरून तुमच्या तुमच्यावर बोलतोय, त्याला समोर ठेवून, कारण ते विज्ञान आहे. शास्त्र म्हणजे विज्ञान आणि त्याच्याकडे आपण वैज्ञानिक दृष्टीने बघूया तरच तुम्हाला कळेल आपण काय मिळवलं आणि काय घालवलं. ह्या ग्रहताऱ्यांचा आपल्यावरती किती प्रभाव पडला, त्या नक्षत्रांचा आपल्या आयुष्यावरती किती प्रभाव पडला आणि आपण त्या प्रभावाखाली दाबून गेलो, दडपून गेलो की आपण आपली उन्नती घडवली. मित्रांनो लक्षात घ्या, आता माझ्या माझ्या राशीला साडेसाती चालू आहे. आता मी तिसऱ्या टप्प्यामध्ये आलेलो आहे साडेसातीच्या, आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये माझ्या आयुष्यात आता ज्योतिषशास्त्राप्रमाणे उन्नती आणि फक्त उन्नती होणार आहे. कारण आता मी ते निर्णय घेतलेले आहेत, ठरवलेलं आहे. शेवटी निर्णय कधी आहे, उन्नती किंवा अधोगती कधी येते? आपल्या निर्णयामुळे. असं आपल्या निर्णयामुळे आपल्या आयुष्यात अधोगती किंवा उन्नती होते. आता कोणता निर्णय आपण घ्यायचा, कोणतं कर्म आपण करायचं, याचा चॉईस करणं, याची निवड करणं आपल्या हातात आहे. मित्रांनो उदाहरणार्थ सांगतो, परमेश्वराने पाठवला ही सुरी घे आणि जा आयुष्य जग या भूतलावरती. मग ती सुरी घेऊन खाटीक व्हायचं की ती सुरी घेऊन एखादा सर्जन व्हायचं आणि एखादं आयुष्य ज वाचायचं, म्हणजे आयुष्य त्याचा वाचवायचं सर्जन होऊन, त्याचं ऑपरेशन करून, की एक खाटीक होऊन एखाद्याचा मान कापून बळी द्यायचा, हे त्याच्या हातात. म्हणून देव काय म्हणतो, तथास्तु, ही घे सुरी आणि तथास्तु. परमेश्वर काय म्हणतो, हे घे सुरी आणि तथास्तु. त्याच्या पलीकडे तो काही नाही करत. शेवटी कर्म आपल्याला करायचं आहे. त्या सुरीचा वापर आपल्याला काय करायचं आहे, सत्कर्मासाठी करायचा आहे की अधर्मासाठी करायचं आहे, धर्मासाठी करायचं आहे की अधर्मासाठी करायचं आहे. शेवटी काय, अहिंसा परमो धर्म, हिंसा हिंसा धर्मो तद, आता शब्द मी चुकतोय तर आठवत नाही मला लगेच, मी टाकेन ती ओळ.
मित्रांनो, लक्षात आलं का? तो उच्चार येत नाही पटकन आहे, कारण माझा हे हे जे ओठ आहे तो काय झाला आहे, पॅरेलिस झालेला आहे हा ओठ. तर बोलताना मी अडखळतो. तुम्हाला त्याचा अनुभव आला असेल मी तुमच्यावरती संवाद साधताना. हा पॅरेलिस झाला आहे, कुठेतरी हे झालेलं आहे. नजरही माझी कमी झाली होती, कारण सायकोलॉजी, मानसिक दडपण आलं होतं दोन हजार वीसमध्ये. आज मी स्टेबल आहे, आज मी स्टेबल आहे, पण शंभर टक्के नाही आहे. ह्या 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 त्रासातून मला आता चांगलं दिसते. दहा दहा फुटावरचं दिसायचं बंद झालं होतं, लांबचंसुद्धा आणि जवळचंसुद्धा. अगदी अंध होण्याची परिस्थिती आली होती. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट सांगतो. एक गोष्ट मला आता निदर्शनात येते, बरेच जण तांत्रिक मांत्रिक मांत्रिकापर्यंत पोचलेत मला रोखण्यासाठी, मला रोखण्यासाठी तांत्रिक मांत्रिकापर्यंत पोचलेले. आणि मी सिद्ध करू शकतो, ते मी सिद्धसुद्धा करू शकतो. म्हणजे बाबा बुवापर्यंत. अरे तो बाबा बुवा हे जर तुम्ही घेऊन समोर बसलात ना तरी माझा तुम्ही काय वाकडं करू शकत नाही, तुम्ही माझं वाकडं करू शकत नाही. कारण त्या बाबा बुवांना जेवढं माहिती नाही त्याच्यापेक्षा चार पटीने मला माहिती आहे काय आहे त्या मंत्रशक्तीचा, त्या ह्याचा जादूटोणा ही गोष्टच अस्तित्वात नाही आहे. मंत्रशक्तीमुळे काय करतो आपण, ते विज्ञान आहे मंत्रशक्ती म्हणजे. उदाहरणार्थ सांगतो मित्रांनो, आपले तानसेन त्यांनी मेघमल्हार गायला आणि पाऊस पडला, आणि त्यांनी दीपराग गायला आणि अग्नी पेटवली, दिवे पेटवले. हे काय जादू नाही, चमत्कार नाही मित्रांनो, ते विज्ञान आहे. कारण ते राग ज्यावेळी त्यांनी गायला, मेघमल्हार राग गायला किंवा दीपराग गायला, त्याच्यातून जे राग गाताना ज्या प्रकारे त्यांनी जे राग गायला, ते जे ध्वनी निघालेत त्या ध्वनीतून वातावरणामध्ये वातावरणामधील जे काय अणुरेणू असतील, जी काय ऊर्जा असेल त्याच्याशी संयोग झाला, त्या संयोगातूनच तो पाऊस पडला, त्या संयोगातूनच ती दीप पेटवले गेले. हे विज्ञान आहे मित्रांनो. आता आधुनिक सायन्सप्रमाणे ते विमान नेतात आभाळात आणि फवारणी करतात. म्हणजे ते फवारणी केल्यानंतर जे काय ते तिथे रासायनिक फवारणी होते त्याचे ती रासायनिक आणि वातावरणातील असेल असलेली ऊर्जा ती गोष्ट त्यांचा संयोग होऊन ते ढग तयार होतात आणि पाऊस पडतो. सरळ साधी गोष्ट आहे मित्रांनो, हे विज्ञान आहे. जादूटोणा, चमत्कार ही गोष्ट थोतांड आहे. जादूटोणा म्हणजे हातचलाखी, ह्याच्या पलीकडे गोष्टी आहे. आणि आपण म्हणतो आत्मा, प्रेतात्मा, जेवढ्या योनी आहेत ना आपल्या या भूतलावरती, त्या योनीमधला एक योनी म्हणजे प्रेत योनी.
मित्रांनो लक्षात घ्या, आता जास्त विस्तारमध्ये जात नाही मी, समजून घ्या मी काय म्हणतोय. आता तुम्हाला कुठलं कर्म करायचं, काय निर्णय घ्यायचे हा तुमचा सर्वस्वी प्रश्न आहे. त्या विद्यार्थ्यांनाही सांग सांगितलंय, विद्यार विद्यार्थी धर्म पाळा, प्रत्येकाचा आपापला धर्म असतो. मी ज्यावेळी विद्यार्थी दशेत होतो त्यावेळी मी विद्यार्थी धर्म पाळला, म्हणूनच मी एवढे डिप्लोमा डिग्री घेऊ शकलो. तो धर्म त्या त्या वेळेला त्या त्या ह्याच्यात आपण शंभर टक्के पाळायचा असतो. हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, ख्रिश्चन धर्म, बौद्ध हे जे आहेत सगळे तथाकथित धर्म आहेत. एकच धर्म आहे, तो म्हणजे सनातन धर्म, म्हणजे विज्ञानावरती आधारित आहे तो धर्म, म्हणजे सनातन धर्म. तो समजून घ्यायचा असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जा आणि तुम्हाला समजेल मग सनातन धर्म काय आहे. कर्म हा एक धर्म आहे. सनातन सनातन हा जो विषय आहे, धर्म आपण म्हणतो तोच म्हणजे कर्म हा एकमेव धर्म आहे. कर्मण्येवाधिकार असते. लक्षात आलं का मित्रांनो? तर आपल्याला कर्म कसं करायचं आहे, त्या धर्मानुसार करायचं आहे की अधर्मानुसार करायचं आहे, याची त्याची मर्जी. मग त्याप्रमाणे तो भोगणार. जयामनी जैसा भाव तया तैसा अनुभव, सद्गुरूंच्या आरतीत आहे. जयामनी जैसा भाव तया तैसा अनुभव. आता काय कसं जगायचं, काय वागायचं, हा त्याचा ज्याचा त्याचा प्रश्न. बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय. या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.